Lokvrutta news top 20 headlines 25 September 2024. निसर्ग सौंदर्याला बाधा पोहोचवणाऱ्यांवर कारवाई करा, राज्यपाल CP Radhakrishnan. साताऱ्यात राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, खेळाडू आणि पत्रकारांशी जिल्ह्यातील विविध विषयांवर चर्चा. पश्चिम घाटाला संवेदनशील क्षेत्र घोषित करण्यास विलंब का लागतोय? उच्च न्यायालयाचा केंद्रासह राज्याला खडा सवाल. सह्याद्रीच्या नुकसानीला जबाबदार कोण? देशाचे गृहमंत्री अमित शहा आज पश्चिम maharashtra दौऱ्यावर. विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात satara जिल्ह्यासाठी काय रणनीती आखणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष. कोल्हापुरामध्ये आज महत्त्वपूर्ण बैठक. satara जिल्ह्यातून भाजपच्या तब्बल 100 पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. कोरेगाव येथे महिला भूमी अभिलेख उपअधीक्षकांच्या अंगावर ओतले डिझेल. एकाचा आत्मदहनाचा प्रयत्न, घरकुलाची जागा मोजणीचा वाद, तिघांवर गुन्हा दाखल. साताऱ्यात उभारणार भव्य सिंचन भवन, 84 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी. पश्चिम maharashtraतील सिंचनाच्या समस्यांना कायमस्वरूपी पूर्णविराम मिळणार. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. मुनावळे जलपर्यटन केंद्रासाठी 47 कोटी रुपयांचा निधी मंजूर. शहीद तुकाराम ओंबळे स्मारकासाठी 15 कोटी. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय शिखर समितीची बैठक. मत्स्य प्रकल्पाच्या नावाखाली 5 लाखांची फसवणूक, एकाच कुटुंबातील पती पत्नी आणि मुलांवर गुन्हा दाखल. जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याणासाठी तब्बल 653 लाभार्थ्यांची निवड. पिठाची गिरण, सायकलसह अन्य 4 योजनांचा समावेश. सणासुदीच्या तोंडावर खाद्यतेलाच्या दरात वाढ, डाळींसह किराणा साहित्याला महागाईच्या झळा. जलसंधारणाच्या त्या अभियंत्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. satara Umraj ST बसमध्ये घडला होता प्रकार. परतीच्या मान्सून पावसाने पिकांचे मोठे नुकसान, पिके कुजली. कराडसह पाटण तालुक्यातील शेतकरी आर्थिक संकटात. पुसेसावळी दंगलीतील पीडितांना शासनाची आर्थिक मदत. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या हस्ते 5 लाखांचा धनादेश वितरित.
साताऱ्यातील सदर बाजारमध्ये पाण्याचा ठणठणाट, महिलांकडून प्राधिकरणाच्या अभियंत्यांवर प्रश्नांची खैरात, पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील ई-टेंडर प्रक्रियेला तातडीने प्राधान्य द्या, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. शासनाच्या धोरणाविरोधात शिक्षकांचा एल्गार, साताऱ्यात आज आक्रोश मोर्चा, 8,000हून अधिक शिक्षक होणार सहभागी. प्रलंबित प्रश्नी मराठवाडी धरणग्रस्त आक्रमक, जलसत्याग्रहाचा इशारा, ढिबेवाडी पोलिसांची आंदोलकांशी चर्चा. मायणीत रस्त्यावरच जैववैद्यकीय कचरा, नागरिकांमध्ये संताप, बेजबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी. जिल्ह्यातील एसटी थांब्यावर हॉटेल चालकांची मनमानी, आर्थिक लूट होत असल्याच्या प्रवाशांच्या तक्रारी, साहित्य चोरीचे प्रकार वाढले. ग्रामपंचायतींना आता 15 लाखांपर्यंत विकास कामांसाठी अधिकार, ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय, सरपंच परिषदेच्या पाठपुराव्याला मोठे यश. संगमनगर येथे जलवाहिनीला गळती, हजारो लिटर पाणी वाया, रस्त्यावर झाली डबकी, पाणी गळती काढण्याची मागणी.
वृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.